शाळेच्या स्पोर्ट चालू आहेत. चॉकलेट ब्रेड पाहिजे की नाही तुला? डॅडीनी फोन केलता. हे बघा, आज डॅडी घरी नाही तर आम्ही काय काय आणले खायला. चॉकलेट ब्रेड, काय रे, पुरी, रगडा पुरी, हम्म एवढं आणलंय आम्ही खायला.
टाक्यापुरी.
डॅडी घरी नाही तर, है ना. हे बघा बाबूचे चॉकलेट ब्रेड. वाशीला वाशीला ऑफिस निमित्तच गेले, तर आता कधी येतात काय माहिती. जेवण बनवायचं आहे. जेवण म्हणजे असं काय नाही, त्यांनी पॉपलेट आणून ठेवलेले होतं काल, तेच पॉपलेट बनवायचे. बर्फमध्ये चांगले राहतात, फ्रीजमध्ये थोडं वेळ. तर आता तेच बनवायचे. ते योगेश तर नुसता डॅडी म्हणून म्हणू डॅडी म्हणून म्हणूच रडायला आहे. आज नुसतं त्याला झोप घातले दिवसभर. तर आता संध्याकाळी ते येईपर्यंत जागे राहत आहे. त्याला किती टाईम होते काय माहीत नाही. बघत आता मीटिंग संपल्याशिवाय त्यांना काही यायला होतच नाही ना. तर योगेश वाट बघते इथून इथून याच्यातून ऑफिसमधून येईपर्यंत तर वाट बघते. आता किती वाट बघेल काय माहिती. मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू ठेवते. चला मग मी आता बनवते स्वयंपाक. एक मच्छी तो सकाळी घालतो, म्हणजे फ्राय करून ठेवत असते मी, आणि दोन आत्ता आम्हाला होता, दोघाला एक एक. तर असं थोडा थोडा मसाला लावला ना तर खातो, आणि जास्त मसाला लावला ना तर खात नाही तो. त्यामुळं मला मसाला खूप थोडा लावावा लागतो. दहा पंधरा मिनटं मी ठेवलं याला लावून. तर चला फ्राय करून घेते. बघा असा मसाला लावला, आणि जास्त मसाला लावला ना तर योगेश खाई नाही, त्यामुळं थोडा कमीच मसाला लावला आहे. त्याला तळून घेते आणि मग जेवायला बसतो. खूप कंटाळा आला आज, खूप म्हणजे खूप. तर असा तळून घेते. एक मच्छी उद्या सकाळी खातो तो, आणि आता हे दोन खातो. मी पण थोडीशीच खाते आणि दोघंजण आम्ही खातो मच्छी. काऊन तिथं बसला रे तू? हां चल ये ना इकडे ये ना, मी तुला गाणे लावून देते, ये लॅपटॉपवर ये. हां नको, तू इथं बसला काऊन सांग मला. हां तो इथं काहून बसला? अ? ये ना इकडं. एक तास झालं बसला तू.